नमस्कार, मी संजय महाडिक. आजच्या ह्या खास भेटीमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत अर्थातच ज्येष्ठ पत्रकार आणि भीमसंग्राम वृत्तपत्राचे संपादक प्राध्यापक मुकेश शिंदे सर. खरं तर आपण पाहिलं की देशातल्या सर्वात मोठ्या निवडणुकीचे निकाल, अर्थात लोकसभा निवडणुकीचे निकाल नुकतेच जाहीर झालेले आहेत आणि देशातल्या राजकीय परिस्थितीबद्दल आपण चर्चा चर्चा करणार आहोत. अर्थातच देशामध्ये NDA सरकार स्थापन करत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा NDAची सरकार स्थापन होत आहे. ह्याचं अवलोकन नेमकं कसं करता येईल, ह्या निकालाकडे कसं पाहता येईल, आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत मुकेश शिंदेजी. सर नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
ह्या खास बातचीतमध्ये आपलं स्वागत आहे. कसं पाहताय देशातल्या ह्या एकूणच निकालाकडे? NDAची सरकार पुन्हा एकदा स्थापन होत आहे, नेतृत्व करणार आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी.
बघा, ह्या निवडणुकीमध्ये UPA आणि NDA म्हणजे ती जी इंडिया आघाडी होती त्यांचा जो सरळ सामना झाला आणि जो प्रचाराचा महत्त्वाचा मुद्दा होता की जर पुन्हा नरेंद्र मोदी सत्तेत आले तर भारताचे संविधान बदलेल, हा एक प्रमुख मुद्दा राहिला आणि तो प्रमुख मुद्दा इंडियाचे जे घटक पक्ष आहेत त्यांनी तो लावून धरला आणि तो मुद्दा जनतेपर्यंत प्रभावीपणे ते निवडणुकीच्या माध्यमातून घेऊन गेले आणि त्याचा एवढा चांगला परिणाम झाला की भारतीय जनता आहे ती संविधानावर प्रेम करते, ह्या संविधानामुळे आपले हक्क आणि अधिकार शाबूत आहे असं त्यांना वाटतं आणि हे संविधान कुठल्याही परिस्थितीमध्ये बदली झालं नाही पाहिजे ही त्यांची जी भीती होती त्या भीतीपोटी त्यांनी भरघोस मतदान केलं आणि त्यांना मोदी सरकार हे हटवायचं होतं, परंतु काही संख्याबळ कमी पडलं. परंतु भारतीय जनतेनं नरेंद्र मोदीचा किंवा RSSचा जो अजेंडा होता की सरकार हे संविधान बदललं पाहिजे. त्यांच्या काही लोकप्रतिनिधींनी तशा भाष्य केलं होतं आणि म्हणून भरघोस मतांनी अनेक ठिकाणी त्यांना पराभव पत्करावा लागला. महाराष्ट्रातनं बोलायचं झालं तर उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील आणि इंडिया आघाडीचे जे घटक पक्ष असतील त्यांनी खूप चांगलं काम करून हा जो संविधानाचा मुद्दा आहे हा जनतेपर्यंत त्यांनी प्रभावीपणे घेऊन गेले आणि त्यामुळं हा निकाल जो आम्ही पाहतोय तो आपल्या समोर आलेला आहे आणि हाच मुद्दा प्रभावी ठरला असं मला वाटतं.
आपण पाहिलं की ज्या पद्धतीने आपण राहुल गांधींचा उल्लेख केलात, खऱ्या अर्थानं देशामध्ये सत्ता परिवर्तनाच्या लढाईचे किंग मेकर खऱ्या अर्थानं राहुल गांधी ठरलेले आहेत. त्यांची भारत जोडो यात्रा असेल किंवा न्याय यात्रा असेल, ह्या एकूणच परिस्थितीकडे ज्या पद्धतीनं राहुल गांधींनी जी भूमिका बजावलेली आहे किंवा महाविकास घटक पक्षांनी जी भूमिका बजावली आहे, ह्या एकूणच परिस्थितीकडे असं कसं पाहताय तुम्ही साधारणतः?
बघा, राहुल गांधी आज 55-60 वर्षाच्या आसपास झालेले आहेत. ते अत्यंत प्रभावी नेते ठरलेले आहेत. त्यांना हिनवलं गेलं, त्यांना पप्पू बोललं गेलं. आज त्यांनी भारत जोडो यात्रा जी देशभर काढली ती खऱ्या अर्थानं सामाजिक न्यायाला जोडणारी होती. सामाजिक समता, सामाजिक न्याय ह्या संविधानिक मूल्यासाठी त्यांनी भारतभर यात्रा काढली आणि सबंध भारतातली जी संविधानप्रेमी जनता आहे त्या जनतेने त्यांना खूप साथ दिली आणि त्यांनी ज्या पद्धतीनं ह्या UPA सरकारचं, आपल्या NDA सरकारचं त्यांनी वावडं काढलं, नरेंद्र मोदीजी संविधान विरोधी जी भूमिका आहे आणि RSSच्या संदर्भातली त्यांची जातीवादी जी भूमिका आहे ही जनतेसमोर त्यांनी प्रभावी मांडली आणि म्हणून भारतीय जनतेनं प्रभावीपणे हे मतदान केलेलं आहे आणि आपले राहुल गांधी यांचं नेतृत्व हे आता खऱ्या अर्थानं हे देशभर स्वीकृत झालेलं आहे असं मला या निमित्ताने वाटतं.
ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुकीच्या पूर्वप्रचाराच्या दरम्यान ज्या पद्धतीनं देशातली संपूर्ण राजकीय परिस्थिती बदलावी, सत्ता परिवर्तन व्हावं ह्यासाठी ज्या पद्धतीने इंडिया आघाडीने प्रयत्न केले, वंचितचे जे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर असतील हे सोबत यावेत आणि खऱ्या अर्थानं कदाचित जर तशी घटना घडली असती तर खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये ते सत्ता परिवर्तनाचे किंगमेकर ठरू शकणार होते, परंतु हे घडलं नाही. ह्याकडे आपण कसं पाहता? म्हणजे ही संधी प्रकाश आंबेडकरांनी गमावली की तसं झालं नाही?
बघा, 2019च्या निवडणुकीमध्ये वंचितनी चांगलं यश मिळवलं, 42 लाख मतं मिळाली, त्यांच्यामुळे अनेक काँग्रेसचे खासदार त्या ठिकाणी पडले. लोकांना असं वाटलं, त्यांना असं वाटलं की त्यांना सन्मानानं ह्या आघाडीमध्ये सामील केलं नाही आणि त्यांना असं वाटलं की हा जो मुद्दा होता म्हणजे वंचित ह्यावेळी निष्फळ का ठरली, समाजमन वंचितच्या बरोबर होतं, परंतु प्रकाश आंबेडकर त्यांचे सहकारी असतील, वंचित बहुजन आघाडी हा पक्ष असेल, हा पक्षाला पराभूत ह्यासाठी व्हावं लागलं की जो मी पहिल्यांदा तुम्हाला मुद्दा सांगितला की तो मुद्दा असा होता की ह्या देशाचं संविधान बदलणार आहे. आणि मग जनतेने असा विचार केला, जी पुरोगामी जनता आहे, जी आंबेडकरी जनता आहे, संविधानप्रेमी जनता आहे, त्यांना असं वाटलं जर संविधान बदलणार असेल तर निवडून येणाऱ्या उमेदवाराला मतदान द्यावं. मग तुल्यबळ उमेदवार कोण आहे, प्रस्थापित उमेदवार कोण आहे, तर मग बीजेपीच्या तुल्यबळ उमेदवार कोण आहे असं जेव्हा निरीक्षण झालं तेव्हा इंडिया आघाडीचे जे उमेदवार होते ते त्यांना लढत देऊन जिंकू शकतात असा विश्वास जनतेला झाला. आणि म्हणून वंचित सामाजिकदृष्ट्या मनात असेल, प्रकाश आंबेडकरांचं नेतृत्व त्यांना हवं असं वाटत होतं, तरीसुद्धा ह्या जनतेने मोठ्या प्रमाणामध्ये इंडिया आघाडीला सपोर्ट केला. तो ह्याच कारणासाठी केला की आम्हाला ह्या ठिकाणी हे सरकार बदली करायचं आहे.
नाही, नक्कीच ज्या पद्धतीनं NDA सरकारच्या विरोधात लोकमत तयार झालं आणि खऱ्या अर्थानं संविधानिक लढाई होती, लोकशाही वाचवण्याची लढाई होती, भारतीय संविधान वाचवण्याची होती, जे संविधान बाबासाहेबांनी दिलं या देशाला ती वाचवण्याची लढाई होती. असं असताना ही तात्विक लढाईमध्ये सहभागी होण्याचं किंवा नेतृत्व करण्याची जबाबदारी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेबांची होती. परंतु तरी देखील हे असं असताना देखील हे असं घडू शकलं नाही असं तुम्हाला वाटलं नाही? त्याचा फायदा भाजपाला झाला, कदाचित संपूर्ण परिवर्तन देशामध्ये होऊ शकलं असतं.
आता नाही पहा, भाजपाला त्याचा काही फायदा झालेला नाही, काँग्रेसला पण त्याचं काही नुकसान झालेलं नाही किंवा ह्या इंडिया आघाडीला काही नुकसान झालेलं नाही. नुकसान झालं समस्त जो बहुजन वर्ग आहे, आंबेडकरी समाज आहे, रिपब्लिकन चळवळीतले जे कार्यकर्ते, नेते आणि मतदार आहेत ते खूप नाराज झाले, कारण त्यांच्या कुठलाही प्रभावी असा नेता राहिला नाही आणि कुठेही गुलाल उधळण्यासाठी त्यांना संधी मिळालेली नाही. आणि म्हणून एक पहा की कुठल्याही समाजाला नेतृत्व हवं असतं, त्यांचं मनोबल उंचवण्यासाठी सामाजिक राजकीय परिस्थिती त्या अनुकूल असावी लागते. आता हा समाज खूप निराश झालेला आहे, कारण त्यांचा कुठलाही नेता पार्लमेंटमध्ये नाही, त्यांचा पक्ष रिकनेक्ट झालेला नाही आणि त्यांचा कुठला नेता राहिलेला नाही. आणि हे सगळे जे प्रस्थापित नेते आहेत ते हे भांडवलदारी पक्षांचं बटीक झालेले आहेत आणि त्यामुळे ही समाज हा फार मोठा आंबेडकरी रिपब्लिकन समाज नैराश्याच्या वाटेत आलेला आहे. एकच थोडंसं त्याच्यामध्ये बाब चांगली म्हणावं लागेल की उत्तर प्रदेशमधनं नगीना या मतदारसंघातनं चंद्रशेखर आझाद जे भीम आर्मीचे आहेत ते त्या ठिकाणी बहुमताने निवडून आले. भीम आर्मी ही समाजासाठी फार चांगली प्रभावीपणे काम करते, त्यामुळे देशभर हे नेतृत्व पुढे यावं असं बऱ्याचशा लोकांना वाटतं. पण एक निश्चित झालेलं आहे की महाराष्ट्रात हा पुरोगामी राज्य आहे, बुद्ध शिवशाहू फुले आंबेडकरांचं हे राज्य आहे आणि ह्या राज्यामध्ये ह्या सबंध चळवळीला प्रभावी असा नेता राहिलेला नाही आणि त्यांचं राजकीय अवमूल्यन झालं ही वस्तुस्थिती आता आपल्याला मान्य करावी लागेल आणि त्यामुळं ह्या समाजाला राजकीय वाली नाही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
आपण पाहिलं की अगली बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार. नक्कीच 400 पार झाले नाहीत, परंतु मोदींच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा सत्ता स्थापन होते. कसं अवलोकन करताय?
आता पहा, एक चांगलं झालं, मोदीजींची जी तिसरी टर्म होते तर ते मोदी सरकार नसणार आहे, ते आता भारत सरकार असणार आहे. कारण पहिले दोन टर्म होते मोदी सरकार होतं. आता काय झालं, आता जे त्यांना संख्याबळ कमी पडतंय, आता जे घटक पक्ष त्यांच्याबरोबर येत आहेत, तर आता ते सगळं भारत म्हणतायत, भारत सरकार म्हणतायत, मोदी सरकार म्हणत नाहीयेत. म्हणून त्यांच्या काही चुका झाल्या आणि कशा पद्धतीने जनतेने त्यांच्या विरोधामध्ये मतदान केलं याचं त्यांनी चिंतन आणि मनन जर केलं असेल तर त्यांना निश्चितपणे कळलं. आता संविधानिक मूल्याची बूज राखून ते खऱ्या अर्थानं संविधानाला अपेक्षित, महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असं काम कार्य हे त्यांच्या हातून निश्चितपणे घडेल. आणि आता ह्या तिसऱ्या टर्ममध्ये मोदी सरकार नव्हे तर भारत सरकार हे देशामध्ये येईल, याचा एक आत्मिक सुख हे समस्त ह्या बहुजन मतदारांना आहे.
धन्यवाद. हे होते मुकेश शिंदे, जे ज्येष्ठ पत्रकार आहेत, भीमसंग्रामचे संपादक आहेत. खरं तर आपण पाहिलं की आज देशात पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली NDA सरकार स्थापन करतंय, भारत सरकार स्थापन करतंय. कारण आत्ताचं सरकार असेल हे भारत सरकार असेल, कारण भारतीय लोकशाही, भारतीय संविधान हे कुठल्या व्यक्तिबहुल नसतं, कारण सरकार हे त्या देशातच स्थापन होत असतं. हे पुन्हा एकदा लोकशाहीनं सर्वसामान्य नागरिकांना दाखवलेलं आहे. आणि बाबासाहेबांनी ज्या पद्धतीनं सांगितलेलं होतं की कुठल्याही देशाचं राज्य चालवताना जेवढी सत्ताधारी महत्त्वाचे आहेत तेवढाच मजबूत आपला विरोधक असला पाहिजे, तरच लोकशाही टिकेल, संविधान टिकेल, ह्या देशातलं राज्य टिकेल. आणि हीच परिस्थिती आज पुन्हा एकदा आपल्या देशामध्ये आलेली दिसते, कारण सर्वसामान्य नागरिकांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं भारत सरकार स्थापन होईल आणि खऱ्या अर्थानं सर्वसामान्य लोकांना न्याय मिळेल, कुठल्याही प्रशासकीय किंवा शासकीय यंत्रणेचा वापर होणार नाही, अशी परिस्थिती आज सर्वसामान्य नागरिकांनी आपल्या मतदानाच्या किंवा मताच्या अधिकारातून दाखवून दिलेला आहे. आपण अपेक्षा करूयात की पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे खऱ्या अर्थानं नेतृत्व करत असताना ह्या भारत देशामध्ये भारत सरकार चालवतील, अशा आपण अपेक्षा व्यक्त करूयात. साहेब, तुम्ही वेळ दिलात, खूप खूप आभार, धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.